जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला होता, त्यानंतर शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर दोनशे चार दोनशे चार सहा बारा कोटीचा निधी सुद्धा या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्या शेतकऱ्यांच्या आता केवायसीच्या याद्या सुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून चालू आहे. या याद्या कोणत्या जिल्ह्यातील उपलब्ध झालेल्या आहेत, त्यानंतर त्या जिल्ह्यातील मंडळ किती पात्र करण्यात आलेले, शेतकऱ्यांच्या खात्यावर केवायसी झाल्यानंतर किती तासात किंवा किती दिवसात हे पैसे जमा होत असतात, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकूण चौतीस जिल्ह्याच्या अधिक जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढलेल्या होत्या. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ सुद्धा जाहीर करण्यात आला होत्या, मोठ्या प्रमाणात घोषणा सुद्धा झाल्या होत्या. त्यानंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता केवायसीच्या माध्यमातून पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात अठ्ठेचाळीस मंडळासाठी नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आली होती आणि त्या शेतकऱ्यांच्या केवायसी सुद्धा झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा हे जमा झालेले आहेत. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सतरा मंडळ यासाठी पात्र करण्यात आलेले, तर तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून आता कुठेतरी डॉक्युमेंट जमा करण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं आणि या शेतकऱ्यांच्या आता केवायसीच्या याद्या लवकरच उपलब्ध करण्यात येणार आहेत. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात शेहेचाळीस मंडळ, सातारा जिल्ह्यात पासष्ट मंडळ, सांगली जिल्ह्यात छत्तीस मंडळ, वाशिम जिल्ह्यात चौवेचाळीस मंडळासाठी नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आली होती. म्हणजे येलो मोजाक असेल, त्यानंतर अवकाळी पाऊस असेल, यातील शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांच्या केवायसी सुद्धा वाशिम जिल्ह्यातील करण्यात आलेल्या आहेत. वर्धा जिल्ह्यात बारा मंडळ, लातूर पंचेचाळीस मंडळ, यवतमाळ मंडळ यवतमाळमध्ये अठरा अठरा मंडळासाठी नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आलेली आहे. भंडारा एक मंडळ, बुलढाणा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मंडळ, बीड पंचे चौवेचाळीस, बीडमध्ये चोपन्न मंडळ, पुण्यात चाळीस मंडळ, परभणीत एकोणचाळीस मंडळासाठी नुकसान भरपाई ही वाटप करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या केवायसी सुद्धा झालेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या की विशिष्ट याद्या सुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. मित्रांनो, याचे पैसे सुद्धा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात एकावन्न मंडळ, नागपूर एका नाग नागपूरमध्ये अकरा मंडळ, नांदेडच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा झालेले आहेत. नांदेडमध्ये तेरा मंडळ पात्र करण्यात आले होते. धुळे जिल्ह्यात अठ्ठावीस मंडळ, जालना जिल्ह्यात आता केवायसी करण्याकरता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी सुद्धा झालेली आहे आणि आज सुद्धा काही शेतकऱ्यांच्या केवायसी झालेल्या आहेत. आपल्याला जे आपलं सिम्बॉल आहे, डॅशबोर्ड आहे, त्याच्यावर सुद्धा आपल्याला ती प्रिंट दिसणार आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात अडुसष्ट मंडळ, चंद्रपूर जिल्ह्यात दोन मंडळ, कोल्हापूर जिल्ह्यात बारा मंडळ, छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा आता केवायसीच्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. एकावन्न मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. धाराशिव जिल्ह्यात तीस मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आले. तर अहमदनगर या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली. मित्रांनो, नव्वद मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. अमरावतीमध्ये एक्क्याण्णव मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे या तलाट्यांच्या माध्यमातून आपल्याला विशिष्ट याद्या ह्या दिल्या जाणार आहेत. अशा प्रकारची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि आता तलाठी यांच्या सोबत आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तलाट्याकडे आपण कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपल्याला एक यादी उपलब्ध करून देण्यात येईल. या यादीच्या माध्यमातून आपल्याला विशिष्ट यादी माही सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपल्याला ती दाखवायची, आपली केवायसी करायची. आता केवायसी झाल्यानंतर आपल्या खा खात्यावर अठ्ठेचाळीस ते तीन दिवसात ते चार दिवसात हे पैसे जमा होत असतात. मित्रांनो, जर आपला आधार लिंक असेल तर त्यासाठी आपल्याला अठ्ठेचाळीसच तासात हे पैसे जमा होत असतात. एखाद्या वेळेस आपला आधार नंबर लिंक नसेल तर त्यासाठी आपल्याला एक दोन दिवस मागे पुढे लागू शकतो. त्यासाठी आपला आधार नंबर आपल्या बँकेच्या खात्यासोबत लिंक करून घ्या, जेणेकरून आपल्याला केवायसीच्या अंतर्गत हे पैसे जमा होतील. मित्रांनो, चारशे बारा कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचा वाटप सुद्धा आता करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आज एकतीस आज आहे तीस मार्च, त्यानंतर उद्या आणि परवापासून या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा सुद्धा होण्याकरता सुरुवात होणार आहे. केवायसी नक्कीच करून घ्या. केवायसी शिवाय आपल्याला पर्याय नाही. केवायसी झाल्यानंतर हे पैसे मित्रांनो जमा होत असतात. मित्रांनो, या सत्तावीस जिल्ह्यातील आपण जर असाल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.